वायपावर मारले.
मारले.
अ, नमस्कार, मी यश फर्टिलायझरचा प्रतिनिधी सागर कौलगे. आज अ, मुंडेवाडी या गावामध्ये मोरे साहेब यांच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे आणि त्यांच्या या सुपर व्हरायटीला दहाव्या दिवशी प्लॅनोपिक्स मारलं होतं आणि बाराव्या दिवशी वाय पॉवरची फवारणी केली होती. तर आपण बघू शकता घड वगैरे एकदम जोरात आले. तर अशा पद्धतीचं घड ना एकदम व्यवस्थित घड आलेत. गेली दोन ते तीन वर्ष झालं आपलं यश ॲग्रोचं मोरे साहेब औषध वापरतात. रिझल्ट वगैरे एकदम खूप छान असं आलेत त्यांना. आपण बघू शकतो आज हा प्लॉट जर बघितला तर एक नंबर प्लॉट आलेला आहे. धन्यवाद.
झालं.